महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या आधी मुख्यमंत्री पदाचा मुद्दा आधी आला. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्री म्हणून संजय राऊत यांनी नाव घेतलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, त्याला मी पाठिंबा देईल असे उद्धव ठाकरे म्हणाले होते. Sharad Pawar यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार की नाही याबाबत मोठे विधान केले आहे. पत्रकारांकडून Sharad Pawar यांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील की नाही याबाबत प्रश्न विचारला होता. यावर Sharad Pawar म्हणाले की मुख्यमंत्री पदाचा मुद्दा यावेळी आमच्यासाठी फारसा महत्त्वाचा नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोरोनाचे संकट होते. यावेळी देशामध्ये सर्वत्र बंदी घातलेली होती. कोरोनाच्या संकटापासून बचाव करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन बाकीचे मुद्दे बाजूला ठेवायला पाहिजे अशी भूमिका पी एम मोदी यांनी मांडली होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी कोरोना काळामध्ये चांगल्या प्रकारे सहकार्य करून वेगवेगळ्या योजना राबवल्या होत्या. अशा प्रकारची भूमिका Sharad Pawar यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबत मांडली. परंतु या विधानसभा निवडणुकीला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल की नाही याबाबत त्यांनी बोलायचे टाळले. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच मुख्यमंत्री पदावर कोण बसेल याबाबत निर्णय घेतला जाईल.